सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी, तर शेतकऱ्यांना 15,800 रुपये प्रत्येक शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. तर उद्या दुपारी ठीक 2 वाजल्यापासून याची जी काही रक्कम आहे ते या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांचे नाव आहे त्यांनाच मिळणार आहे. तर ती यादी कशा प्रकारे पाहायचे की तुमचे नाव आहे की नाही, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले जे आहे तुम्हाला त्या शेतकऱ्याचे नाव तुम्हाला इथे दिसेल, तर तुम्ही इथं बघू शकता जे काही ग्रीन अक्षरमध्ये दिसत आहे तुम्हाला, तर हे यांना जे आहे याची जी काही रक्कम आहे ती इथं मिळणार आहे. त्यानंतर इथं व्हाईटमध्ये जे शेतकऱ्यांचे नाव दिसत आहे तर त्यांना याची रक्कम मिळणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर तुम्ही कशाप्रकारे या योजनेचा लाभ घेऊ शकता. सर्वात पहिले तुम्हाला हे जे ॲप्लिकेशन आहे तर ई पीक पाहणीचे नवीन ॲप्लिकेशन अपडेट झालेली आहे. तर इथं तुम्हाला यावरती यायचं आहे, त्यानंतर इथं क्लिक करायचं आहे, त्यानंतर इथं हेल्पलाईन मिळेल तुम्हाला. तर इथं जे काही व्हर्जन अपडेट झालेलं आहे, त्यानंतर आपला महसूल विभाग, तुमचा जो काही विभाग आहे अमरावती असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कोकण असेल, नागपूर असेल, पुणे असेल, ती इथं सिलेक्ट करा. तर आपला अमरावती विभाग आहे तर आपण अमरावती विभाग सिलेक्ट करून यावरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला इतरचं एक ऑप्शन दिसेल किंवा शेतकरी म्हणून लॉग इन करा, आपल्याला जे यावरतीच क्लिक करायचं आहे. तर इथं माझा जो काही मोबाईल नंबर आहे, ज्या कोणाचा तुम्ही करत आहात तुम्ही कोणाचे टेम्पररी नंबर इथं टाकू शकता. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर इथं सर्व्हर बरोबर संपर्क होत आहे, तर अशा प्रकारचा तुम्हाला इंटरफेस दाखवेल. तर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो, तर इथं थोडं वेट करायचा. जर हे ॲप्लिकेशन वर्क करत नसेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या ॲप्लिकेशनची लिंक मिळून जाईल. तर याचं व्हर्जन जे काय इथं अपडेट झालेलं आहे त्यामुळे ही जे प्रॉब्लेम देत आहे, तर नवीन व्हर्जन आलेलं आहे, तर लवकरात लवकर तुम्ही डाउनलोड करून घ्या. तर इथं जे काही व्हर्जन आलेलं आहे व्हर्जन 3.00 असं जे काही नवीन व्हर्जन आलेलं आहे. तर आता सर्वात पहिले आपल्याला खातेदाराचे नाव, जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली नसेल तर तुम्ही इथून ई पीक पाहणी करून घ्या. तर ई पीक पाहणी कशा प्रकारे करायची यावरती सविस्तर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर मी एखाद्या खातेदाराचे इथं जे काही नाव आहे तिथून लॉग इन करून घेणार आहे. तर इथं सांकेतिक विसरला यावरती मी क्लिक करणार आहे. तर इथं विसरल्यानंतर मी इथं सांकेतिक नंबर टाकणार आहे. थोडी इन्फॉर्मेशन मी इथं ब्लर केलेली आहे. ज्या कोणत्या गावाचं तुम्हाला चेक करायचं संपूर्ण गावाची यादी तुम्ही चेक करू शकता. तर एखाद्याचं तुम्ही तुमच्या गावातून ई पीक पाहणीचे जे काही लॉग इन करून घ्यायचे प्रोफाईल, त्यानंतर गावाचे खात्याची पीक पाहणी यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं तुम्हाला संपूर्ण डिटेल्स तुम्हाला स्टेप बाय स्टेप इथं समजेल, कळेल. तर मी माझी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर इथं व्हाईटमध्ये जे दिसेल तर अशा यांना 15,800 रुपयाची जी काही रक्कम आहे ती इथं मिळणार नाही. त्यानंतर ग्रीनमध्ये जे दिसत असेल तुम्हाला तर यावरती तुम्ही जे आहे क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमची संपूर्ण डिटेल्स दिसून जाईल. त्यानंतर हे जे ग्रीनवाले जे आहे तर यांना 15,800 रुपये याप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याला इथं मिळणार आहे व ज्यांची व्हाईटमध्ये दिसत आहे तर अशांना मिळणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही जर ई पीक पाहणी बाकी असेल तर लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुमच्या बँक खात्यातसुद्धा पैसे जमा होतील. अधिक माहितीसाठी व अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.